तर पुढील कवी Gaurav Kohankire.
आदरणीय व्यासपीठ, कवी कृष्णा राऊत यांच्या मांदोस या कविता स कविता संग्रहाला सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि माझी एक छोटीशी कविता आहे ती तुमच्या समोर ठेवतो. कवितेचं नाव आहे विकास हरवलाय. या झोपडीत माझ्या पाऊल तुझं पडेल काय, या झोपडीत माझ्या पाऊल तुझं पडेल काय, तुझ्या येण्यानं अंधार सगळा मिटेल काय. सोसले आम्ही बरेच दिवस सुखदुःखाच्या उंबरठ्यावर, सोसले आम्ही बरेच दिवस सुखदुःखाच्या उंबरठ्यावर, विकास तुझा आलाच नाही अजून माझ्या दारावर. गावामध्ये काल विपरीत घडलं, गावामध्ये काल विपरीत घडलं, पावसामुळे सगळंच अडलं, मंजूर स्मशान कुणीतरी खाल्लं, बिचाराचं पालीवरच भागलं. पिण्यासाठी पाणी नाही जीवाची होते लाही लाही, पिण्यासाठी पाणी नाही जीवाची होते लाही लाही, नारळ फोडून निघून जातात भेगाळलेली माय अन माझी माय डोळे खोल करून आभाळाकडे बघतात. अहो आम्हा लोकांना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अजूनही कळले नाही. अहो आम्हा लोकांना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अजूनही कळले नाही. हात जोडून तो म्हणतो, दादा एकदा पुन्हा निवडून द्या, रस्ता करून देतो. हे तुम्हाला आणि आम्हाला पटतंय का? हे तुम्हाला आणि आम्हाला पटतंय का? धन्यवाद.
धन्यवाद. कवी भावेश बागुल यांना मी विनंती करतो की त्यांनी Gaurav Kohankire यांचा सन्मानचिन्ह, शाल आणि पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. यानंतर पुढील कवी प्राध्यापक सुभाष कांबडी सर.